बाळानो, तुम्हाला गुरुची एक कथा सांगते तुम्हाला. हा, लहानपणी मायबाप गुरु असतात आणि मग मोठं जरा झालं की मग शाळेत जाते. मग शाळेत गेल्यावर मग गुरु शिकवतात. मग गुरु शिकवतात. मग एक दिवस काय झालं, ते मग झालं मोठा झाला. मग गावात गुरु आला. आता गावात गुरु आला तर मग हे बरे बरे असे राहते शिष्य सोबत. मग आता ह्यो गरीब होता. ह्यो गरीब होता तर मग त्याला ते जवळच येऊ देईना, त्यांनी याला गुरु करायचा होता. तर मग काय करावं, मग जायचं ते जिथं गुरु बसले तिथं, तर मग ते येऊच देईना. मग असं करता करता मग एक दिवस काय झालं, मग ते शिष्य म्हणले, महाराज म्हणले, ध्यान यायला काय म्हणले, हे पिछा सोडेना म्हणले. मग ते महाराज काय म्हणले, जाय म्हणले तू डुरू डुरू कर म्हणले. मग आता डुरू डुरू कर म्हणल्यावर मग त्याचा भाव बसला त्याच्यावर. आता गुरुशिवाय तर मार्ग नाही, त्याला वाटायला गुरु करावं, पण त्या गुरुनं मग तसा मंत्र दिला, जाय डुरू डुरू कर म्हणून. मग ते गरीब माणूस होता, मग शेळ्या वळायच्या काही असे गरीब माणूस म्हणल्यावर काही. <clears throat> मग काय झालं, गुरु गेले मग त्याच्या गावाकडं. मग 12 महिन्याला गुरु आले मग त्याच गावाला, त्या शिष्याच्या भेटीला. मग नदी होती गावाच्या जवळ, मग त्याला पूर आला नदीला. आता नदीला पूर आला तर मग आता गुरुला इकडं आणायचं. मग आता हे बरे बरे शिष्य झालेले, मग ते दुरूनच पाहिले तर गुरुला आणायसाठी, पण त्या पुरात कोणी उडी टाकेना. मग याला माहीत झालं, हे म्हणे आपले गुरु आले म्हणे पलीकडे इथं. मग आता या गुरुना मंत्र दिला होता आणि याला डुरू डुरू म्हणून. मग शिव मंत्राला काय म्हणला, तो डुरू डुरू म्हणला तू मोठा होय म्हणे, आपल्याला गुरुला आणायचं जाऊन. मग ते झाला ते मंत्र मोठा बसला त्याच्यावरून गेला पलीकड. पलीकड गेला आणि त्या गुरुला अलीकड घेऊन आला. पण आता त्या गुरुला त्याचा चमत्कार वाटायला ना की मी आता असा मंत्र याला डुरडुर द्याला, मात्र कसं काय आला म्हणून त्या गुरुला पण काही कळेना.
पण याचा भाव बसला ना, त्याच्यावर भाव पाहिजे. भाव बसला मग मग दुसरे 2-3 दिवस गुरु राहिला तिथं. आणि मग म्हणले चला पंढरपुराला जाऊ म्हणले. आता जवळ तिथं गुरु होते त्या गावात, तर मग यांना दररोज गुरुला दूध नेऊन द्यायचं. आणि मग गेले पंढरपुराला. मग आता गरीबाला कोण नेतं याला, नेल नाही सोबत आहे ना, तेच गेले पंढरपुराला. आता पंढरपुराला गेले, सकाळी उठले, चंद्रभाग्यात करायले आंघोळी. आता ह्यो घरीच होता. मग शे म्हणला त्या मंत्राला म्हणला, डुरू डुरू म्हणला, आपले गुरु म्हणला पंढरपुराला गेले आणि त्याला दूध द्यायचं म्हणलं नेऊन. मग ते घेतलं त्यानं दूध, बसला त्याच्यावर की गेला दूध घेऊन. आता दूध घेऊन गेला तर मग आता काही आंघोळी करायले, काही तिथं चंद्रभागेला कोणी असं कपडे वाळवायले गेला. आणि तिथं गेला, तिथं म्हणला महाराज म्हणला हिंग म्हणला तुमचं दूध म्हणला. मग महाराज म्हणे की दररोजच्या टायमालाच यानं दूध आणलं इथं. तर मग त्याला लय आश्चर्य वाटलं ना त्याचं. मग त्याला काय केलं, बाजूला नेलं. मग म्हणे तू दूध घेऊन कसं काय आला? तर मग त्यानं सांगितलं, आता तुम्ही म्हणे त्या पूर आला म्हणून तिकडं अडकले होते. मग या मंत्रा मोठा झाला म्हणे डुरू डुरू, त्याच्यावर बसलो, तुम्हाला घेऊन आलो. मग आता तुमचं दूध द्यायचं होतं म्हणे, मग आता ते मोठा झाला म्हणे, मी त्याच्यावर दूध घेऊन आलो म्हणे तुम्हाला पियाला. मग आता या शिष्याच्या देखता कुठं त्याला बोलाय जमायला, त्या गुरुला बाजूला नेऊन बोलला. मग म्हणे तो डुरू डुरू म्हणे मग देवाची भेट करून देतो का? ते म्हणला हो देतो म्हणला देवाची भेट करून. मग बसा म्हणे त्याच्यावर. ते डुरडुराला म्हणला होय मोठा म्हणला, आपल्याला देवाच्या भेटीला जायचं आहे, गुरुला देवाची भेट करून द्यायची. तर मग त्या शिष्यानं गुरुला देवाची भेट करून दिली. तर मग त्याचा मंत्र गुरुनं दिलेला त्याच्यावर भाव होता, म्हणून त्यानं गुरुला देव दाखवला. गुरुनं मंत्र दिला ना, त्याच्यावर भाव ठेवून मंत्र जपायचा.